Hi friends, welcome back to Trendy Fashionista. तरुण मुलींपासून वयस्कर स्त्रियांपर्यंत पैठणीची साडी प्रत्येकीलाच आवडते. मग या पैठणीवरील ब्लाऊज हा प्रत्येकीलाच खास असावा असं वाटत असतं. पण मग आपण कॉलेजच्या मुलींसारखं बॅकलेस, डोरी डिझाईनचे किंवा स्लीवलेसचे असे ब्लाऊज शिवू शकत नाही. मग 40 ते 50 वयोगटातील महिलांनी पैठणीवरील ब्लाऊज खास कसे शिवून घ्यावे? सिंपल, सोबर आणि थोडे हटके स्टायलिश ब्लाऊज हवे असतात, जे त्यांच्या वयाला शोभतात. नंबर 1, साडीच्या काठाचा वापर करून तुम्ही व्हिडिओमध्ये दाखवलेल्या डिझाईन्सप्रमाणे दोन्ही काठ जॉईंट करून असा पाट भरून ब्लाऊज शिवून घेऊ शकता. साडीचे काठ पाठीवर लावल्याने छान दिसतात आणि काठाचा पुरेपूर वापर देखील होतो. नाजूक काठ असल्यावर तुम्ही अशा पद्धतीचा ब्लाऊज शिवायला सांगू शकता आणि मध्ये अशा प्रकारे बटन डिझाईन किंवा पोटली डिझाईन करायला सांगा. आणि सध्या तर अशा डिझाईन्स खूपच ट्रेंडमध्ये आहेत. पुढील डिझाईन पहा. अशा प्रकारे साडीचा काठ कट बॉर्डर पॅचवर्कमध्ये करून त्याला पोटली डिझाईन बनवून ब्लाऊजच्या उजव्या साईडला अशी डिझाईन करायला सांगू शकता. फक्त उजव्या साईडलाच केली तरी चालते. डाव्या साईडला डिझाईन केली तर साडीच्या पदरामुळे ती झाकली जाते, त्यामुळे डाव्या साईडला डिझाईन केली तरी ती दिसणार नाही. त्यामुळे उजव्या साईडला तेवढीच करून घ्या. जर तुम्हाला ब्लाऊजच्या बॅकला थोडा डीप गळ्याचा ब्लाऊज शिवायचा असेल तर मागच्या गळ्याचे काही डिझाईन शेअर केले आहेत, जे 40 ते 50 वयाच्या स्त्रियांसाठी बेस्ट पर्याय आहेत. सोबर आहेत, सुंदर आहेत. तसेच ब्लाऊजच्या बॅकला तुम्ही की होल डिझाईन करून घेऊ शकता. जर या ब्लाऊजला तुम्ही खाली शो बटन लावले तर या ब्लाऊजला आणखीनच शोभा येईल. त्याचप्रमाणे अशा प्रकारे बोटनेक पॅटर्नमध्ये शिवून घेऊन ब्लाऊजच्या बॅकला पॅच लावून घेऊ शकता. हे पॅच तुम्ही साडीतील वापरू शकता किंवा रेडीमेड विकत घेऊन लावू शकता. जर तुमचा ब्लाऊज पीस सिंपल असेल तर तुम्ही अशा प्रकारे ब्लाऊजला मॅच होईल अशी रेडीमेड लेस लावून एक डिझायनर लुक तुमच्या ब्लाऊजला बनवून घेऊ शकता. काठपदर साड्यांवरील बाही या सिंपलच ठेवायच्या आहेत, कारण कोणतीही काठपदर साडी असो किंवा पैठणी साडी, तिचे काठ खूप महत्त्वाचे असतात. ते खूप उठावदार आणि सुंदर असतात. जर ते बाह्यांना लावले तर लुक खूपच सुंदर दिसतो, शोभून दिसतो. काटाच्या रुंदीनुसार तुम्ही शॉर्ट किंवा लॉंग बाही बनवून घेऊ शकता. जर तुम्हाला बाही डिझायनर करायचीच असेल तर तुम्ही अशा प्लेटेड पॅटर्नचे ब्लाऊज शिवून खाली त्याला अशा प्रकारे साडीचे काठ लावून घेऊ शकता. असा पॅटर्न खूप स्टायलिश आणि फॅन्सी लुक देतो. पुढील पॅटर्न आहे तो म्हणजे आरीवर्क. सध्या काठपदर साडीवर आरीवर्क करून घेण्याचा खूपच ट्रेंड सुरू आहे. तुम्हालाही करून घ्यायचे असेल तर तुम्ही मिनिमम वर्कमध्ये करून घ्या. जास्त हेवी किंवा बटबटीत नको, नाजूक करून घ्या, ज्यामध्ये तुमच्या ब्लाऊजला डिझायनर लुक येईल आणि तुमच्या वयालाही सूट होईल. स्टायलिश आणि आकर्षक दिसण्यासाठी ब्लाऊजच्या फ्रंट नेकवर तुम्ही क्रिएटिव्हिटी दाखवू शकता. खूपच सुंदर सुंदर सिंपल पण तितक्याच आकर्षक डिझाईन्स मी शेअर केले आहेत. तुम्हाला यातील डिझाईन नक्कीच आवडले असतील अशी मी आशा करते. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.